नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक 28/4/2025 रोजी महाराष्ट्राचे राज्यमंत्री माननीय श्री इंद्रनील नाईक साहेब, राज्यमंत्री उद्योग, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून उच्च व तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृद व जलसंधारण यांच्याकडे हे खाते आहेत आणि यांचा नुकताच दौरा इस्लापूर, सहस्रकुंड, परोटी इकडे वळला. किनवटचे आमदार भीमरावजी केराम व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल सहस्रकुंड येथील पिण्याच्या पाण्याच्या समस्या ज्वलंत असल्याची समस्या ही मंत्री महोदयासमोर शाळेचे मुख्याध्यापक बोळटकर मॅडम यांनी निवेदन देऊन आपल्या शाळेबद्दल समस्या त्यांनी निवेदनात दिली आहे, जेणेकरून शाळेत एकूण 700 विद्यार्थी व एकूण 50 कर्मचारी व त्यांचे परिवार इथं वास्तव्यात असतात आणि शाळेमध्ये जे की सहस्रकुंडला पाण्याचा पुरवठा तिथून होत होता, परंतु यावेळेस सहस्रकुंडचे पाणी आटल्यामुळे शाळेला पाणीच नाही अशी समस्या त्यांनी त्यांच्या लेटरपॅडद्वारे राज्यमंत्री साहेब यांना निवेदन दिले. खरोखरच ही समस्या अतिशय ज्वलंत आहे, त्यामुळे लवकरात लवकर उपाययोजना करून शाळेतील पिण्याच्या पाण्याची समस्या सोडविण्यात यावी असे सर्व शाळेतील कर्मचारी सुनील इंगळे सर व इतर मित्रमंडळ सर्व काही यांनी एकत्र येऊन हे निवेदन देऊन आपल्या समस्या मांडल्या आणि खरोखरच साहेबांनाही या तक्रारीची दखल लवकरात लवकर घेणार असंही त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं आहे आणि ज्या समस्या आहे त्या समस्यावर काही दिवसातच निर्णय लागेल असेही त्यांनी व्यक्त केले. आपण पाहत रहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय.